नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटार करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मटार करंजी बनवण्यासाठी आपण फ्रेश मटार घेतलेला आहे. हा एक वाटी. हिवाळ्याच्या दिवसात फार छान मटार येतो बाजारामध्ये. हा फ्रोझन मटार घ्यायचा नाही आपल्याला इथे. आणि आता स्वच्छ धुवून आपल्याला 2 ते 3 मिनिटं याला उकळी काढून घ्यायची आहे. थोडासा शिजवून घ्यायचा आहे, पाण्यातून वाफ देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडा सॉफ्ट होईल आणि करंजी खाताना छान असा मऊसूत लागेल तो. हे बघा, आता हा पाणी काढून घेतलाय आणि हा थोडासा आपण नितळून पुन्हा आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडासा थंड व्हायला ठेवूया. 2 बटाटे लागणार आहे आपल्याला, उकडून घेतलेले बटाटे आहे हे. आता करंजीसाठीचं पीठ तयार करून घेऊया आपण. मैदा घेतलेला आहे 1 वाटी आपण येथे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊ त्यामध्ये. ओवा टाकून घेतलेला आहे मी, हा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आणि हे तूप आहे, साजूक तूप. तुपाऐवजी आपण येथे तेल सुद्धा टाकू शकतो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तूप आपल्या मैद्याला व्यवस्थित लागेल अशा तऱ्हेने आपण हे लावून घ्यायचं आहे. तूप लावून झाल्यानंतर आपण थोडं थोडं करून पाणी टाकून याचा डो बनवून घ्यायचा आहे. हा फार घट्टही नाही आपल्याला भिजवायचा व फार सैलही नको आहे आपल्याला. यासाठी छान असा मऊसूत डो बनवायचा आहे इथे दाखविल्याप्रमाणे. बघा, आपला डो बनवून तयार आहे करंजीसाठीचा. आता आपण याला थोडीशी रेस्ट देऊया, भिजायला ठेवूया थोडंसं अर्धा तास किंवा 15 मिनिटं, जेवढा आपल्याकडे वेळ असेल तेवढं छान भिजेल तेवढे आपली करंजी छान येते. आता हा वाटाणा थंड झालेला आहे, याला मॅशरच्या साहाय्याने आपण थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. फारही बारीक करायचा नाहीये हा, इथे दाखविल्याप्रमाणे अर्धवट बारीक होईल याप्रमाणे मॅश केलाय आपण. आणि जो बटाटा उकडून घेतलेला आहे आपण, हा छान असा याचा बारीक कट करून टाकून घेऊ आपण यामध्ये. बटाटा किसून घातला तरीही चालेल, परंतु आपण येथे कट करून घातलेला आहे. नंतर आपण मॅश करून घेऊया हा. आपल्याला जर अशाच नवीन नवीन छान छान recipe बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. भरपूर प्रकारच्या व्हेज नॉनव्हेज डिशेस available आहेत येथे. व पुढची recipe तुम्हाला कुठली बघायला आवडेल हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आता येथे मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे आणि ओला नारळ घेतलेला आहे आपण. 1 चमचा आपण सोप घेतलेली आहे, बडी सोप, चवीपुरता अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण घेतल्या होत्या.
आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहे. हे छान असं याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. या इथे दाखविल्याप्रमाणे हे बघा, मिक्सर प्लस मोडवर करून बंद चालू करून ही पेस्ट आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे 2 चमचे आपण, त्यामध्ये ही पेस्ट मिरची आणि खोबऱ्याची टाकून घेऊया आणि छान अशी मंद आचेवर ही सुगंध सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. हे छान फ्राय झालं की आपली टेस्ट फार छान येते करंजीला. थोडेसे काजूचे तुकडे आहे, 7-8 काजूचे तुकडे करून घेतले आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे. थोडासा खाण्याचा सोडा हिंग टाकलेला आहे आपण आणि थोडीशी लाल तिखट टाकलेला आहे यामध्ये आणि अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. छान असं मिक्स करून झालंय आपलं. आता हळद टाकून घेऊया 1/4 चमचा आणि हे बेदाणे घेतलेले आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु टाकले तर आपले करंजी ही हलवाई सारखी छान अशी चविष्ट बनते. आता जे मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे मटार आणि बटाट्याचं, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेऊया ह्याला. हे बघा, 2 ते 3 मिनिटं छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले आपल्या मिश्रणाला छान लागतात. बघा, झटपट आपलं हे करंजीसाठीचं मिश्रण बनवून तयार झालेलं दिसत असेल आपल्याला येथे. फार छान असा सुगंध सुटलेला आहे आणि कलरही फार छान आलाय. थोडीशी आपण येथे कोथिंबीर टाकून घेऊया. बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे आपण येथे. आता हे छान बटाटा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे यामध्ये, म्हणजे याचं छान असं बॉन्डिंग तयार होतं. 1 चम्मच आपण साखर टाकून घेतलेली आहे चवीसाठी. साखर सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु साखर टाकल्यामुळे फार छान स्वादिष्ट लागते करंजी आपली. बघा, फार झटपट बनवून तयार होते आणि हिवाळ्याच्या दिवसात भरपूर असा मटार बाजारात येत असल्यामुळे नक्की ट्राय करायला हवी अशी डिश आहे. आता हे सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आपण. थोडं थोडं करून सर्व मिश्रण काढून घ्यायचं. यामध्ये आपल्याला दिसत असेल फार छान असा कलर आलेला आहे. आता हे डो जो आहे आपण मैद्याचा तयार केलेला करंजीसाठीचा, हा सुद्धा छान असा भिजलेला आहे इथे. आता आपण करंजी करायला सुरुवात करूया. इथे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे पिठाचे, मैद्याचे, आणि आपल्याला पारी लाटायची आहे करंजीसाठीची. ही सुद्धा आपल्याला फारही पातळ करायची नाहीये किंवा फारही जाड लाटायची नाहीये. इथे मध्यम आकाराची आणि मध्यम जाडीची पारी आपण इथे लाटून घेऊया.
बघा, असं छान लाटणं गोल गोल फिरवलं की छान आपली गोल अशी पारी तयार होते, मिनिटात बनवून तयार होते. ओवा टाकल्यामुळे आपली करंजी फार अशी tasty लागते. बघा, छान असं साईडने सुद्धा कडा त्याच्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहे आणि मध्ये प्रेस न करता आपण हे लाटून घेऊ, म्हणजे साईडला सुद्धा सगळीकडे समान लाटलं जातं हे. आता जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून यामध्ये असं चमच्याच्या साहाय्याने भरून घ्यायचं. मी आज येथे आपल्याला दोन्ही पद्धती दाखवणार आहे करंजी करायची, एक तर बिना साच्याची आणि एक ही अशी आपण हाताने सुद्धा साचा न वापरता झटपट करंजी तयार करू शकतो. तेव्हा असं फोल्ड करून साईडला दाब देऊन घ्यायचा आहे. येथे बोटाच्या साहाय्याने ही कडा अशा आपल्याला पॅक करायच्या आहे, म्हणजे जेव्हा आपण करंजी तेलात टाकू तेव्हा ती फुटणार नाही किंवा त्यातलं मिश्रण बाहेर येणार नाही. आता हे चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने आपण ह्या कडा अशा कट करून घेऊ शकतो. नाही केल्या तरी चालेल, आपल्या आवडीची कुठलीही डिझाईन आपण याला साईडने तयार करू शकतो. आता हळूहळू करून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान अशी आपली चंद्रकार आकाराची करंजी झटपट बनवून तयार आहे. आता हे काटेच्या चमच्याच्या साहाय्याने आपण ह्याच्या कडा थोड्याशा दाबून घेऊया, म्हणजे ही अजूनच पॅक होईल, फुटणार नाही तेलामध्ये. आपली करंजी ही झटपट बनवून तयार आहे, बिना साच्याने हाताने तयार केलेली. आता साच्यामध्ये सुद्धा सेम अशीच पारी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि साचा याप्रमाणे दाखविल्याप्रमाणे असा बंद करून घ्यायचा आहे. साईडला कडा अशा दाबून घ्यायच्या आहे त्याच्या छान, म्हणजे ते छान असं पॅक होतं. आणि जे पीठ उरलेलं आहे बाहेर आलेलं लाटीचं ते असं अलगद काढून घ्यायचं आहे, म्हणजे आत आपली करंजी तुटणार नाही. हे बघा, याच्याने सुद्धा छान अशा झटपट करंज्या आपल्या तयार होतात. हे बघा, इथे दाखविल्याप्रमाणे आपल्याला जी पद्धत आवडत असेल किंवा ज्या प्रकारची करंजी आवडत असेल त्या प्रकारे आपण इथे करंजी तयार करून घेऊ शकतो. एक एक करून आपल्या सर्व करंज्या इथे बनवून तयार आहे. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी आपण येथे कढई घेतलेली आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. करंजी आपण फ्राय करत असताना तेल हे मध्यम गॅस मध्यम आकारावर ठेवायचं आहे, मध्यम आचेवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपली करंजी जळणार नाही आणि छान कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडला तळून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला जर फार समोशासारखी एकदमच कुरकुरीत करंजी पाहिजे असेल तर आपण अगोदर थोडंसं तळून नंतर पुन्हा थोडीशी 10 मिनिटं रेस्ट देऊन पुन्हा एकदा तेलातून खाण्याच्या अगोदर गरम गरम तळून घेतली तरी ती फार क्रिस्पी होते. हे बघा, छान आपल्या सर्व करंज्या अशा तळून तयार आहे. नक्की ट्राय करा ही recipe. ही आपण सॉस सोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा तशी खाल्ली तरी फार छान लागते. हलवाईच्या दुकानापेक्षा सुद्धा स्वादिष्ट करंजी, मटार करंजी आपण घरच्या घरी बनवून तयार करू शकतो. नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.